शालेय जीवनात शालेय स्पर्धा परीक्षा ह्या विद्यार्थ्यांचा बौद्धिक, तार्किक आणि आकलन क्षमतेचा विकास करण्यासाठी घेतल्या जातात. या विविध स्वरूपाच्या स्पर्धा परीक्षेमुळे विद्यार्थी वेगवेगळ्या पद्धतीनं विचार करायला शिकतो आणि भविष्यात ज्या मोठ्या स्वरूपाच्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यांना सहज सामोरे जातो. नमस्कार, मी शीतल पाटील, संचालिका the Vijeesh academy. या शालेय जीवनातील ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यातील एक अत्यंत महत्त्वाची अशी स्पर्धा परीक्षा म्हणजे जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा. आणि याच प्रवेश परीक्षेबाबतीत आज आपल्याला अधिक माहिती घ्यायची आहे. चला तर मग बघूया नवोदय म्हणजे काय. तर नवोदय विद्यालय ही भारत सरकारची एक अनोखी योजना आहे जी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मोफत आणि दर्जेदार शिक्षण देण्याच्या उद्देशानं सुरू करण्यात आली आहे. ही शाळा सीबीएसई बोर्डाशी संलग्न असून याच्यामध्ये इयत्ता 6वी ते 12वी पर्यंत शिक्षण अगदी मोफत दिलं जातं. म्हणजेच शिक्षण असेल, राहणं असेल, खाणं असेल, पुस्तके असतील, गणवेश असेल, अगदी सगळं मोफत. त्याच्यानंतर या परीक्षेसाठी कोण पात्र आहे हे देखील आपण बघूया. तर ह्या परीक्षेसाठी असा विद्यार्थी पात्र असतो जो सध्या इयत्ता 5वीच्या वर्गात शिकतो. त्यानंतर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना 75% जागा राखीव असतात. ओबीसी असेल, एससी असेल, एसटी असेल व दिव्यांग विद्यार्थ्यांना आरक्षण असतं. त्याच्यानंतर ही परीक्षा कधी आणि कशी असते? तर ही जी जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा आहे ही दरवर्षी जानेवारी ते एप्रिलच्या दरम्यान आयोजित केली जाते आणि बहुतांशी जानेवारी महिन्यामध्ये घेतली जाते. तर या परीक्षेचा अर्ज कसा भरावा? तर हा अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरावा लागतो आणि तोही अगदी मोफत असतो. या परीक्षेचा पॅटर्न कसा असतो तोही आपण बघूयात. तर या परीक्षेसाठी एकूण 3 विषय असतात, जसे की मानसिक योग्यता चाचणी म्हणजेच मेंटल ॲबिलिटी टेस्ट, या विषयाचे एकूण 40 प्रश्न असतात. अंकगणित अरिथमॅटिक एकूण 20 प्रश्न असतात. भाषा चाचणी म्हणजेच लँग्वेज मराठी किंवा इंग्रजी याचे सुद्धा 20 प्रश्न असतात. म्हणजेच एकूण 80 प्रश्न, 100 गुण आणि वेळ असतो 2 तासाचा. त्याच्यानंतर या परीक्षेची तयारी कशी करावी हे देखील आपण बघूयात. तर या परीक्षेची तयारी करत असताना या परीक्षेसाठी जो काही अभ्यासक्रम दिलेला आहे त्याचा आपल्याला पहिल्यांदा सराव करावा लागतो. त्याच्यानंतर मागील वर्षाचे जे प्रश्नसंच असतात ते सोडवावे लागतात.
दररोज अभ्यासाची सवय लावावी लागते. योग्य मार्गदर्शन ही तितकंच गरजेचं असतं. म्हणजे योग्य मार्गदर्शन आणि नियमित सराव यामुळंच आपल्याला यश नक्की मिळतं. आणि आणखीन एक पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे, म्हणजे जसं बाजारामध्ये खूप सारे पर्याय आपल्याकडे असतात, तसंच विजीश अकॅडमी मध्ये आम्ही तुम्हाला नवोदय परीक्षेसाठी विशेष असं मार्गदर्शन करतो आणि तेही अगदी ऑनलाईन. तर आमचा देखील पर्याय तुम्हाला मार्गदर्शनासाठी उपलब्ध आहे. आणि त्याच्यानंतर नवोदय विद्यालयामध्ये जर प्रवेश मिळाला तर तुमच्या भविष्याची दिशा नक्कीच बदलू शकते. ग्रामीण भागातील हुशार मुलांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे आणि नक्कीच तुम्ही सर्वांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.